जामखेड ते सौताडा रस्त्याचे काम निकृष्ट होत असल्याचा आरोप करत आता साईड पट्ट्याही निकृष्ट दर्जाच्या होत असल्याने संबंधित कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याबरोबरच काम उत्कृष्ट दर्जाचे करावे अशी मागणी नगरसेवक मोहन पवार यांनी केली आहे. तसेच मागणीचा विचार न केल्यास आंदोलन तसेच विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्याकडे जाऊन तक्रार करण्याचा इशाराही दिला आहे. जामखेड येथील कोठारी पंप ते सौताडा या राष्ट्रीय महामार्गाचे काम गेली तीन वर्षापासून सुरू आहे. अनेक मोर्चे आंदोलनेही झाली, मात्र हे काम पूर्णत्वाकडे गेले नाही. जे काम झाले आहे तेही उत्कृष्ट व समाधानकारक नाही. असे असतानाही आता रस्त्याच्या दोन्ही बाजूने होत असलेल्या साईड पट्ट्यांचे कामही निकृष्ट दर्जाचे होत आहे. तसेच या कामावर पाणी न मारल्याने त्याला भेगा पडत आहेत. मात्र ठेकेदार व संबंधित प्रशासन यांना याबाबत कोणतेही सोयीसुतक नसल्याचे दिसत आहे. यामुळे आता हे काम योग्य पद्धतीने व्हावे यासाठी नगरसेवक मोहन पवार हे रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या पावित्र्यात आहेत. त्यानुसार त्यांनी काम योग्य पद्धतीने न झाल्यास लवकरच आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे. तसेच या संदर्भात विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्याकडे तक्रार देणार असल्याचे त्यांनी सांगितले.
रोड, नॅशनल हायवे रोड हा चार वर्षापासून चालू आहे. हा पूर्ण कमकुवत आणि डुप्लिकेट हा रस्ता असा आहे. साईड पट्ट्या भरण्याचे सहा इंच असावा नियमाने आणि हा तीन इंचाच्या पुढं रस्ता नाहीये, भरलेला नाही कॉन्क्रीट. पुन्हा इजी कार्पेट कागद टाकलेला आहे, तो कागद पूर्ण बोगस आहे. अडीच मीटरचा पाहिजे त्याचा दीड मीटरचा कागद टाकला आहे. संबंधित ठेकेदार व इंजिनियरवर गुन्हा दाखल व्हावा ही आमची पूर्ण पूर्ण मानसिकता झाली आहे. त्यामुळे प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. जनतेने वारंवार तक्रार करून सुद्धा या संबंधित इंजिनियर, संबंधित ठेकेदार यांना काहीच फरक पडत नाही. त्यामुळे यांच्यावर गुन्हा दाखल करावे. आणि ह्या संबंधित रोड संदर्भात आम्ही तक्रार देऊन थकलेलो आहेत. आम्ही आता सभापती राम शिंदे साहेबांना पूर्ण याची टीम घेऊन जाऊन आम्ही त्यांना तक्रार देणार आहोत.
साधारण नागरिकांना त्याचा एवढा त्रास होतोय तर त्याच्याकडे प्रशासन कुठल्याच बाबतीत लक्ष देत नाही, काय नाही, म्हणजे लक्ष देत नाही, काय नाही, तरी संबंधितांनी त्याच्यावर अगदी लक्ष देऊन ताबडतोब रोडची व्यवस्था चांगली करावी ही सर्वसाधारण जनतेची, आम्हा सर्वांची, जामखेडवासियांची इच्छा आहे.
या सामाजिक कार्यासाठी संजय कोठारी यांचे जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील व समाजातील इतर नागरिकांकडून आभार व कौतुक केले जात आहे.